ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
kalyan ग्रामीण भागात गावगुंडांनी हैदोस घातलाय. शीळगावातील पत्रकार विनोद वास्कर यांना भर चौकात मारहाण करण्यात आली आहे. या मारहाणीचा CCTV आता समोर आलाय. मात्र पोलिसांनी आरोपींना अटक न केल्यानं आरोपी बिनधास्त परिसरात फेरफटका मारताना दिसून येत आहेत. कल्याण ग्रामीण भागातील शिळफाटा परिसरात गावगुंडांनी प्रचंड हैदोस घातलाय. गावातील समस्यांच्या सातत्याने बातम्या करणाऱ्या विनोद वास्कर या पत्रकाराला गावगुंडांनीच बेदम मारहाण केली आहे. भर दिवसा शिळफाटा चौकात झालेल्या या मारहाणीच्या घटनेनंतर ग्रामस्थ आक्रमक झालेत. मारहाणीची माहिती मिळताच शीळ ग्रामस्थांनी शीळ डायघर पोलीस ठाण्याला घेराव घातला होता. यानंतर पोलिसांनी जखमी विनोद वास्कर यांना वैद्यकीय उपचारासाठी कळवा येथील छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालयात दाखल होण्यास सांगितलं होतं. मात्र मारहाण जबर असल्यानं त्याला कळवा येथून मुंबईच्या KEM हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं असल्याची माहिती ग्रामस्थांनी दिली आहे. गावगुंडांवर पोलिसांचा वचक नसल्यानं त्यांनी परिसरात दहशत माजवण्याचा प्रयत्न सुरू केलाय. त्यामुळे आता पोलीस काय कारवाई करतायत याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. शुभम साळुंखे, स्वानंद मीडिया, नेवाळी.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.